संदर्भात
कोण ठाकरे कुठले म्हणजे वारंवार येणारे?
Udhav Thackeray असतील किंवा मग Aditya Thackeray असतील, त्यांना ठाण्यात किंवा ठाणे जिल्ह्यात यावं लागतं.
अहो, ज्यावेळी ज्यावेळी ठाणेकरांना खऱ्या अर्थाने मदतीची गरज होती त्यावेळी ठाणे यांना दिसलं नाही. तेव्हा हे चार भिंतीत बसले आणि मी आणि माझे कुटुंब या व्यतिरिक्त त्यांना काही दिसले नाही. कोविड काळामध्ये आजही आदित्य ठाकरेंचे व्हॉट्सअपचे मेसेज तपासा, माझ्याकडे ते मेसेज आहेत. जेव्हा लसीचा तुटीकरण, लस मिळत नव्हत्या कोविडमध्ये, यांच्याकडे सी ए सी एस आरमधून काही लसी उपलब्ध होत्या. मी वारंवार मागणी केली की Aditya Thackeray साहेब, लस पुरवठा कमी प्रमाणात होतोय, शी शासनाने जी लस पुरवतोय, तुमच्याकडे सी आर सी एस आरमध्ये आपण सत्तेवर आहोत, सी एस सी एस आरमध्ये लस उपलब्ध झाल्यात, ठाण्याकरता काही उपलब्ध करून द्या. एकही लस जे सी एस आरमधून उपलब्ध झाल्या त्यातली एकही लस या ठाणेकरांना Aditya Thackeray यांनी उपलब्ध करून दिल्या नाहीत. त्यावेळी कुठे गेलं होतं ठाण्यावरचं प्रेम? विचारा, ही गोष्ट सत्य आहे की नाही? ही गोष्ट जर सत्य नसेल तर उद्या राजकारणातनं निवृत्त होईल. त्यावेळी ठाणं तुम्हाला दिसलं नाही? कोविडसारखी महामारी होती, लसीची कमतरता होती, लसीचा पुरवठा होत नव्हता, तेव्हा एक महापौर म्हणून तुमच्याकडे ज्या लस उपलब्ध झाल्या होत्या त्यातल्या काही लस शिवसेना म्हणून आपण सगळीकडे कॅम्प करू म्हणून महापौर तुम्हाला मागणी करतोय, पण तुम्ही एकही लस उपलब्ध करून देत नाही आहात. तुम्ही फक्त तुमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वार्डात वार्डामध्ये लसीकरणाचे कॅम्प लावताय, पाचशे पाचशे लस उपलब्ध करून देत आहेत, पन्नास लोकांसमोर प घरापर्यंतसुद्धा तुमचा ते तुमच्या गोटातले युवा सेनेचे पदाधिकारी जाऊ शकत नाहीत. तशाच्या तशा त्या लस शिल्लक राहत होत्या आणि महापौर ठाण्याकरता मला लस द्या, प्रायव्हेटायझेशनमधून ज्या तुम्हाला लस आलेल्या आहेत त्या द्या म्हणून मागणी करत होता. एकही लस त्यांनी उपलब्ध करून दिली नाही. तेव्हा कुठे गेलं होतं ठाण्यावरचं प्रेम तुम्हाला? आणि ही गोष्ट सत्य असत्य असेल तर मी राजकारणातनं निवृत्त होईल.